काही का असत नाही, पण महिला मंडळ खुश झालं पाहिजे. कार्यक्रम आवडतोय का? हात वर करून दाखवा बरं. महिला मंडळ, पोरगी कुणा कुणाला आहे? लेक कुणा कुणाला आहे? लेक लेक कुणा कुणाला आहे? पोरगी पोरगी कुणा कुणाला आहे? पोरगी हाय ना? पोरगी बाबू दादा पोरगी आहे का? मग हात वर करा ना. आमचे बाबूदादा पगारे यांच्या वतीने पाचशे रुपयाचं बक्षीस आणि फरमाईश आहे, लेकीचं गाणं झालं पाहिजे. कुणा कुणाला आवडतंय पोरीचं गाणं? तुम्ही जर नाही हात वर केलं तर मी गाणंच म्हणत नाही. हा, असा हात वर केला पाहिजे. लेक चालली नांदाया, येशी पातोराया वाया, आईची वेडी माया लांब जातिया घालवाया. महिला मंडळ, लेक कशी आहे? लेक श्रीमंताची असो की गरीबाची असो, पुरुष बांधव यांना विचारलं तुम्ही बाकी आहात. पोरगी कुणा कुणाला आहे? पोरगी हातवर करा पुरुष बांधव. बघा महिला मंडळ, बघा आहे का कसे हात बिचारे आई बाईचे लेकर किती गरीबानी बसलेत आहे का? क्या बात आहे. बघा, मी तुमच्यासाठी या ठिकाणी लेकीचं गाणं सादर करणार आहे. लाला लाला ला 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 लाला ला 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 ला. पंच कमिटी, मी हिंदी मराठी लोकगीतं लावण्या म्हणत नाही, पण शुद्ध शाकाहारी म्हणल्याशिवाय राहत नाही बरं का. हिंदी गाणं असू द्या, पण ते शुद्ध शाकाहारी असलं तर मी म्हणल्याशिवाय राहत नाही, पण ते विषयाला धरून असलं पाहिजे. म्हणून ही लेख काय म्हणते माहितीये का? लेख रत्न सारखी जाताना केली, माय रत्न सारखी जाताना केली. ओ ताई, अव चिमणी माझी उडू लागा गेली, चिमणी माझी उडू लागा गेली, अव चिमणी माझी उडू गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
ओहो. रत्नासारखी जतन केली, ती रत्नासारखी जतन केली. अव चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
क्या बात है! महिला मंडळ, दारामध्ये सभा मंडप सजलेला आहे. सज्जन श्रोते माझ्या भावासारखे बसलेले आहेत. दारामध्ये मंडप आहे, लेकीचं लग्न लागत आहे आणि आई रडत आहे. आई पोरगी म्हणते, माझी आई रडते, माझी आई रडते, माझी माय रडते, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी ती आई रडते पदराला धरून. आणि काय म्हणत आहे आई? आई काय म्हणते माहित आहे का? माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली यो कळप सोडून,
हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
चला. वारा ढोल्या.
हरण चालली कळप सोडून, म्हणून माय म्हणती माय महिला मंडळ, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जात लाडा.
एक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी. पुरुष बांधव, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
हो जात लाडाची लेक आज सासरी, हो जात लाडाची लेक आज सासरी.
चला दुसऱ्या कडव्यामध्ये लेक काय म्हणते महिला मंडळ, माझा बाप रडतो, माझा बाप रडतो, माझा बाबा रडतो, माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून, माझा तो बाप रडतो मंडप धरून. आणि काय म्हणत आहे, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
चला क्या बात है यल्पांना. लेक लेक म्हणते माझा बाप रडतो. पुरुष बांधव, लेक जर नांदायला चालली, तुम्ही बायकोसाठी, आईसाठी, बहिणीसाठी नाही, पण लेकीसाठी मात्र रडल्याशिवाय राहणार नाही. क्या बात आहे. लेकीचा बाप आहे, लेकीचा बाप. यांच्या वतीने माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. महिला मंडळ, लेकीच्या बापाने मला बक्षीस दिले त्याबद्दल माझं भाग्य थोर आहे. असा बाप लेकीला म्हणत आहे, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. तिसऱ्या कडव्यामध्ये म्हणायचं आहे, महिला मंडळ, अहो एका कुशीमध्ये जन्म घेतला, एका अंगणामध्ये खेळले, लहानची मोठी एका घरात झाले, ते बहीण भाऊ. महिला मंडळ, आई रडती बाप रडतो म्हणून काय भावाला रडा येत नाही का? म्हणून हा भाऊ काय म्हणतोय माहित आहे का? पोरगी म्हणते, पोरगी म्हणते महिला मंडळ, माझा भाऊ रडतो, माझा भाऊ रडतो ग, माझा श्यामा रडतो, माझा भाऊ रडतो, गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. त्याला हिम्मत लागते, हिम्मत. ज्याला आहे हिम्मत त्याचीच होती किंमत. क्या बात आहे. आमच्या महिलांसाठी जोरदार टाळ्या पुरुष बांधव. हा, क्या बात, क्या बात. लेकीची आई आहे, नाव सांगा, नाव. रुक्मण, रुक्मिणीताई यांच्या वतीने लेकीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार. आमच्या दादाने सुद्धा लेकीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस दिलंय, मनपूर्वक आभार. लेक हा का, लेक आहे का? हा का, ही बी लेक आली गो गोजिरवाणी. वर ये तू इकडे ये. हिला म्हणायचं लेक, लाखात एक अशी माझी लेक आहे का नाही? जोरदार टाळ्या पुरुष बांधव या लेकीसाठी. बघा, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, आणि काय म्हणत आहे माहितीये का?
माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
चला हो. महिला मंडळ बहीण म्हणत आहे, बहीण भावाला ही बहीण म्हणते. बहीण काय म्हणते सत्यवान दादा, बहीण काय म्हणते? भैया तेरे अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, भैया तेरे अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, रात भर बसेरा है सुबह उड़ जाना है, रात भर बसेरा है सुबह उड़ जाना है. या ठिकाणी आमच्या ताई, आमच्या ताई ज्यांना लेक आहे त्या अह! अनुसयाबाई आणि दोघींच एकच आहे. ह्या बी अनुसया ताई, त्या अनुसयाबाई, ताईन बाई दोघी बी आल्या, दोघी आल्या घाई घाई आणि मला बक्षीस दिलंय बाई. या ठिकाणी महिला मंडळ लेकीसाठी टाळ्या कुणा कुणाला वाजवा वाटतात बरं. भैया तेरे अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, भैया तेरे अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, रात भर बसेरा है सुबह उड़ जाना है, रात भर बसेरा है सुबह उड़ जाना है. महिला मंडळ बहिणीला म्हणले, क्या बात क्या बात क्या बात. बहीण म्हणते भावाला, पण लेक म्हणते आईला. लेक.
काय म्हणत आहे? या सुद्धा लेकीने मला शंभर रुपयाचं बक्षीस दिलंय, मनपूर्वक आभार, धन्यवाद. लेक म्हणते आईला, लेक काय म्हणते पुरुष बांधव? मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, तूने मुझे जन्म दिया तेरा घर क्यों बेगाना, मैया तूने मुझे जन्म दिया तेरा घर क्यों बेगाना है. ओहो, क्या बात है. या ठिकाणी पंच कमिटी महिलांचं कौतुक करावं लागेल बरं का. या ठिकाणी लेकीचं गाणं चालू आहे. आमच्या माता बहिणी कुणी रडत आहेत, कुणी बक्षीस देत आहेत, कुणी एक चित्ताने ऐकत आहेत. कार्यक्रम आवडतोय का? हात वर करा. आहा, क्या बात है, क्या बात है. जल्लाबाई बरोडे यांच्या वतीने सुद्धा एकशे रुपयाचा बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. म्हणून म्हणायचं आहे महिला मंडळ, अहो बहिणीचं लग्न आहे, दारामध्ये मंडप आहे, लेक नांदायला चालली आहे, म्हणून भाऊ काय म्हणतोय? भाऊ नेत्रा आवाज वाढवा. आहा, क्या बात मास्तर. सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी. म्हणाल का आताचा भाऊ असा? म्हणाल का? तुम्हाला वाटतंय ना? पण भाऊ बी तोच आहे आणि बहीणही तीच आहे, फक्त बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. म्हणून म्हणायचं आहे, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
आहा, वा राजा बघा, पडतो अक्षदा डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती. पडतो अक्षदा डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती. राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे ही जोडी. काय सांगावं महिला मंडळ, राम जानकी कृष्ण रुक्मिणी शोभे ही जोडी. नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
चलो लेकीला वाट लावायचा आहे, लेकीला वाट लावायचा आहे. लेक नांदायला निघाली बर का, लेक चालली नांदाया, बाप रड चोरावानी. लेक चालली नांदाया, महिला मंडळ, बाप रड चोरावानी, बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळीतो मोरावानी. पाठवणीची घटकाली, गंगा यमुना अश्रू ढाळी. पाठवणीची घटकाली, गंगा यमुना अश्रू ढाळी. गहिवरला मंडप सारा, गहिवरला मंडप सारा, माया ही वेडी. लेकीचा विषय हरड आहे का नाही? किती अवघड आहे. लेकीचं जर चांगलं झालं पंच कमिटी तर आई बापाला झोप लागते, आणि जावई जर कायम लाल डोळे करणारा असला आई बापाला झोप लागत नाही, वाटुळ झालं म्हणतात. ज्यांनी घरी पाहुणे आणलेत त्याचं तर धिंगाणाच होतं म्हणायचं बरं का. म्हणून म्हणायचं आहे, गहिवरला हा मंडप सारा, माया वेडी.
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
वा मास्तर. महिला मंडळ, हे शेवटचं कडवं तुमच्या सर्वांसाठी बरं का, सर्वांसाठी, माझ्या माता बहिणींसाठी हे कडवं आहे. भाऊ बहिणीला आशीर्वाद देत आहे. सासरच्या छायेत राहू दे, नवऱ्याच्या प्रेमात राहू दे. सासरच्या छायेत राहू दे, नवऱ्याच्या प्रेमात राहू दे. लाभू दे ताईला माझ्या, लाभू दे ताईला माझ्या संसारी गोडी. लाभू दे ताईला माझ्या संसारी गोडी. नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
वा राजा. आ, थांबा, म्या कधी चिठ्ठी वाचली नाही, पण मी आज वाचणार आहे. मला वाचता येत नाही तरी सुद्धा वाचणार, कारण ही बक्षीस माझ्यासाठी आलेलं आहे स्पेशल. आणि ते कोणी दिलंय माहित आहे का ताई? तुमच्या आवाजासाठी. समीर पठाण, बरोबर ना? का चुकलं? किधर गया समीर पठाण? किधर गया? अरे किधर है भैया? बरोबर आहे का? बरोबर ना? महिला मंडळ माझ्यासाठी टाळ्या वाजा. मला वाचता आलंय माहित आहे का? समीर पठाण यांच्या वतीने मला दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. समीर दादासाठी हे कडवं आहे बरं का, समीर भैयासाठी कडवं आहे. समीर भैया काय म्हणतोय माहित आहे का? या गाण्यामध्ये सांगायचं आहे, भैया तेरे अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, भैया तेरे अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, रात भर बसेरा है सुबह उड़ जाना है, रात भर बसेरा है सुबह उड़ जाना है. वारा झांजा जाता जाता म्हणजे मी नाही, चिमणी जाता जाता काय म्हणते महिला मंडळ डोळा पुसा. आता हसायचंय, रडायचं झालं, आता हसायचंय बर का. अहो लेक सुंदर असते तरी तिला ठेवता येत नाही, गरीबाची असते तरी ठेवता येत नाही, श्रीमंताची असते तरी तिला ठेवा येत नाही. म्हणून म्हणायचं, ज्याची होती त्यानंच नेली, ज्याची होती त्यानंच नेली. कस काय चाललंय, बरं आहे ना? ती ज्याची होती. पहिल्यांदा पंच कमिटीचा मला फोन आला, मी ऑफिसमध्ये बसले होते. मी कधीच कोणाला सुपारीच्या कार्यक्रमासाठी बोलत नाही, पहिल्यांदा बोललेले मी साहेबांसोबत. साहेब म्हणले, ताई जर महिलांना कार्यक्रम आवडला, पुरुषांना जर कार्यक्रम आवडला, बाबरेकरांना जर कार्यक्रम आवडला तर आम्ही सुद्धा तुम्हाला खुश करू. म्हणले होते की नाही? कार्यक्रम आवडलाय म्हणून हात वर करून दाखव बरं त्यांना, म्हणजे मला खुश करतील ते. कस काय चाललंय? ज्याची होती त्यानं नेली. महिला मंडळ आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
रत्नासारखी जाताना केली, मी रत्नासारखी जाताना केली. ओ दादा, अव चिमणी माझी उडू नका गेली, चिमणी माझी उडू नका गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी.